नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय 5 नोव्हेंबर भागामध्ये लालीने काढले खड्ड्यातून 20 लाख. आता काय काय घडलं चला तर बघूया. तर आप्पा निम्या रात्री खड्डा खांदत असतात. ते आता कुदळ मारायला जातात आणि काहीतरी आडवं येतं म्हणून आप्पा मातीमध्ये हात घालतात आणि वर काढतात तर माधुरीचा हात असतो. आप्पा म्हणतात, हा कुणाचा हात आहे? तर ते पटपट माती बाजूला करतात तर एकदम माधुरीचा चेहरा समोर येतो. आता भीतीने आप्पा अक्षरशः मागे पडतात. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, पैशासाठी माधुरीला मारलंस तुम्ही. आप्पा म्हणतात, तू केलेलं पाप माझ्या माथी मारू नकोस. गोपाळ म्हणतो, तुम्ही नाही मारलं, मी नाही मारलं, मग मारलं कुणी? आप्पा म्हणतात, कुणी काय, तूच मारलं. गोपाळ म्हणतो, बास आप्पा, ह्यामध्ये मला अडकू नका. आप्पा म्हणतो, तू नाही मारलं, मी नाही मारलं, मग कुणी मारलं? त्यावेळेस एकजण विळ्याने इकडे माती कोरत असते. आता थोडा खड्डा काढल्यानंतर ती बॅग बाहेर काढते आणि बॅगची चेन उघडून त्यामधून पैसे काढते आणि म्हणते, मी संपणाऱ्यातली नाही आहे, पुरून उरणाऱ्यातली आहे. तर घडतं असं, जामकर पोलीस स्टेशनमध्ये लालीला बोलवतात. पण लाली पण सैरभैर असते. तिची आई आजारी असल्यामुळे पैशाची खूप गरज असते. ती आता गोपाळला सारखी पैशाची मागणी करते. पण गोपाळ म्हणतो, लालीजी, अहो मी साधा टेलर, पै पै गोळा करतो आणि तुम्हाला कुठून पैसे देणार? अहो पैसे तर मला घरामध्ये पण द्यावं लागतात. लाली म्हणते, अहो बघा ना कुठं कर्ज मिळतं की काय, माझी आई लई आजारी आहे, तिची ट्रीटमेंट झाली नाही ना काही पण होऊ शकतं. आता गोपाळ तिला टाळत म्हणतो, बरं तुम्ही नका काळजी करू, बघतो मी काय होतं का काय. तो आता दुकानावर निघून जातो आणि घरी लालीला घेण्यासाठी सदा येतो. हे पळत जाऊन ऋत्विक गोपाळला सांगतो. आता गोपाळ पण घरी येतो. तेव्हा सदा म्हणत असतो, लालीला यावंच लागणार. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, माझी बायको येणार नाही. सदा बोलतो, ए नाही येणार म्हणजे? ते जामकर साहेब आहे, ती तिकडं नाही आली ना ते घरी येतील आणि मग तुम्ही तुमचं बघून घ्या. पहिले सदाला आप्पा आडवे पडलेले असतात आणि म्हणतात, ए तुला काही नाही वाटत का रे तुझ्या वहिनीला घेऊन जायला? माझ्यासारखं असताना नोकरी सोडून दिली असती. गोपाळ विचार करतो, हा जामकर काय ऐकणार नाही, गेलो नाही ना त्याला उगाचच संशय येणार. तो आता लालीला बाहेर बोलून म्हणतो, चला मी येतो तुमच्याबरोबर. लाली म्हणते, भाऊजी तुम्ही ह्या पुढे, मी यांच्यासोबत येते. आता गोपाळ आणि लाली पोलीस स्टेशनमध्ये जातात. तेव्हा जामकर हवालदाराशी बोलत असतात आणि म्हणतात, तुम्ही कामामध्ये हलगर्जीपणा करता, गुन्हेगाराला शोधत नाही. मला तर तुझ्यावर संशय येतो, तुझ्यावर, तुझ्या भावावर आणि तुझ्या वडिलांवर. एक दिवस तुम्हाला अटक करून मी जेलमध्ये टाकणार. गंमत गंमत अशी गंमत मी करीत असतो अधूनमधून. बाहेर येत म्हणतात, सुधाकर सुधाकर, मी सांगितलं होतं ना तुझ्या वहिनीला घेऊन ये. तेवढ्यात गोपाळ मोठ्या त्वऱ्याने आत येतो. त्याच्या मागे लाली असते. जामकर म्हणतात, लोक जोडीने लग्नाला जातात, जोडीने समारंभाला जातात, पण तुम्ही जोडीने पोलीस स्टेशनमध्ये आलात, त्याच्यासाठी वा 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 वा. गोपाळ म्हणतो, नाही, पोलिसांची मदत करण्यासाठी इथे आलो. जामकर साहेब, राग नका मानू. जामकर म्हणतात, नाही मानत. तो म्हणतो, जरा स्पष्टच बोलतो. ते म्हणतात, स्पष्टच बोला. गोपाळ म्हणतो, माझ्या बायकोला जे चौकशीसाठी इथं बोलवलं ना ते मला अजिबात आवडलं नाही. जामकर म्हणतात, आमच्या पोलीस कारवाईच्या चौकशीमध्ये तुम्हाला त्रास होणार त्याबद्दल मी तुम्हाला I am sorry म्हणतो. लालीकडे बघत म्हणतात, चौकशी यांची होणार आहे त्यामुळे मी तुम्हाला पण I am sorry म्हणतो. मला तुमच्या बायकोशी एकांतात बोलायचं, त्यामुळे तुम्ही इथे थांबा. गोपाळ म्हणतो, तुम्हाला जे काय बोलायचं, जे काय विचारायचं, ज्या काय गप्पा मारायच्या त्या तुम्ही माझ्यासमोर मारू शकता. जामकर म्हणतात, मी तुम्हाला परवानगी मागत नाही आहे, मी तुम्हाला सांगतोय इथे माझी ऑर्डर चालते. My police station, my order. Lali Janvi. आता गोपाळ लालीकडे बघायला लागतो आणि लाली सदाकडे बघते. सदा खुणवतो, चला आतमध्ये. आता लाली आत जाते. जामकर म्हणतात, बसा. जिच्या नवऱ्याला कोणी हात लावला तिचा जीव होतो वर खाली. हीच तीच, तीच हीच, गोपाळ टेलरची बायको लाली. हे बघा लाली, मी तुम्हाला इथे बोलवतो, आम्हाला पण ठीक वाटत नाही, पण आमचं कामच तसं आहे. भावनेपेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व द्यावं लागतंय. पण तुम्ही काय काळजी करू नका, रिलॅक्स व्हा, कम्फर्टेबल व्हा आणि मी जे काही प्रश्न विचारील त्याचे फक्त उत्तरं द्या. तुम्ही त्या दिवशी रात्री बाहेर पडलात तर काय काय बघितलं ते मला सविस्तर सांगा. लाली म्हणते, त्या दिवशी यांना शोधण्यासाठी मी बाहेर पडले तर मला जितूभाऊजी दिसले. मग यांना शोधण्यासाठी मी त्यांच्या रिक्षातून गेले तर फोटोग्राफरच्या घरी गेलो तर त्याने फाशी घेतलेली होती आणि घरी आलो ते अंगणात फिरत होते. जामकर म्हणतात, माधुरीबद्दल काय माहिती तुम्हाला? लाली म्हणते, खरं सांगायचं तर ती आधी मला आवडतच नव्हती. जामकर म्हणतात, का आवडत नव्हती? ती म्हणते, ती आधी लय बालिश वागायची म्हणून, पण हळूहळू ना आमच्यात मैत्री व्हायला लागली. मग मला कळलं ती काय वाईट मुलगी नाही आहे, चांगल्या मनाची आहे, मोकळ्या मनाची आहे. आत एक बाहेर एक असं काय नव्हतं, मनात आलं ना वागून मोकळं व्हायची. आम्ही तिच्या लग्नाची शॉपिंग पण एकत्रच केली होती. जामकर विचारतात, कुठे केली होती शॉपिंग? ती हेच सातारा मार्केटमध्ये. लय फिरलं होतं दिवसभर. अहो हळदीत पण केवढी खुश होती ती. इकडे गोपाळची मात्र खूप तगमग चालू असते. तो मनात म्हणतो, ह्या लालीने इमोशनमध्ये माझ्याबद्दल भलतं सलतं काही सांगायला नको, मला बघायला पाहिजे. तो आता जायला लागतो. तेवढ्याच साधा म्हणतो, ए कुठं? तो म्हणतो, अरे आज जायला पाहिजे, लालीजी रडतायत त्यांना सावरायला पाहिजे. सदा म्हणतो, ए त्यांना नंतर सावरायची, आज साहेब चौकशी करतात ना त्यांना चौकशी करू द्यायची. गोपाळ म्हणतो, अरे दादा असं काय बोलतोय, वहिनी तुझी. सदा म्हणतो, ए कायद्यासमोर काय नातं गोतं नसतंय.
चौकशीसाठी बोलवलं ना, एकतर तो संशयित असतो नाहीतर आरोपी. लाली म्हणत असते, मी सांगू साहेब तुम्हाला, ह्या गावामध्ये मी जेव्हा लग्न करून आली ना, माझी कुणीच मैत्रीण नव्हती. मला लई एकटं वाटायचं. माधुरी माझी पहिली आणि एकमेव मैत्रीण होती. आता कुठे आम्ही एकमेकीला मनातल्या गोष्टी सांगायला लागलो होतो. तेवढ्यात सदा म्हणतो, ए गपगुमान इथं बसायचंय. गोपाळ म्हणतो, लेका त्यांना आधार देऊ दे. आता दोघांची चांगलीच झटापट चालू असते. गोपाळ जायचा प्रयत्न करतो आणि सदा त्याला अडवत असतो. सदा म्हणतो, मुद्दामून करतो का रे? गोपाळ जात म्हणतो, अरे मुद्दाम कशाला करू? सदा म्हणतो, तमाशा करू नको. गोपाळ म्हणतो, लेका तमाशा कुठं करतोय? लाली रडत म्हणते, साहेब ती परत आली ना मी विचारणार आहे, अशी सगळ्यांच्या जीवाला घोर लावून कुठे गेली होती? तेवढ्यात गोपाळ मोठ्याने ओरडायला लागतो, लालीजी लालीजी. जामकर ओरडतात, कोण आहे रे? तोपर्यंत गोपाळ जमिनीवर लोळत असतो. पण त्या नादात माधुरीचं पॅन्डल पडतं आणि जामकर येतात आणि नेमके त्या ठिकाणी उभा राहतात. ते पॅन्डल आता जामकरच्या शूजजवळ असतं. गोपाळ आता पॅन्डल बघतो आणि म्हणतो, लालीजी तुम्ही बरे आहात ना? तुम्हाला त्रास नाही होत ना? लाली आता खाली बघते आणि चक्कर यायचं नाटक करते. आता गोपाळ सावरतो आणि ती धाडकं जमिनीवर पडते. गोपाळ जातो आणि तिचं डोकं मांडीवर घेतो. बोलत पण असतो आणि एक हाताने पॅन्डल पण शोधतो, पण त्याच्या हाताला काय पॅन्डल येत नाही. आता लाली उभा राहायला लागते. गोपाळ पण राहतो, पण त्याचं सारखं लक्ष खाली असतं. पण आता मात्र त्याला काय पॅन्डल दिसत नाही. तो आता लालीला पकडतो आणि निघून जातो. तुम्हाला काय वाटतं, ते पॅन्डल लालीनेच घेतलं असेल का? आणि माधुरीचा खून करून 12 लाख पण? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.